सर्व शेतकऱ्यांचे या वीस जिल्ह्यातील दोन ते तीन लाखापर्यंत कर्ज माफ होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बैठकीत मोठी घोषणा. दोन हजार पंचवीसमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या संदर्भात आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खूप मोठी आनंदाची बातमी दिली आहे. ती म्हणजे राज्यातील सर्व शेतकऱ्यांना सरसकट दोन ते तीन लाख रुपयेपर्यंत कर्जमाफी येत्या चोवीस तासाच्या आतमध्ये मिळणार असल्याची मोठी अपडेट आता आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची अपडेट त्यांनी दिली म्हणजे येणाऱ्या चोवीस तासाच्या आतमध्ये वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही कर्जमाफी होणार असल्याचे मोठे अपडेट आता त्यांनी दिले आहे. त्यामुळे आता सरसकट या वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन लाखाहून म्हणजेच टोटल तीन लाखपर्यंतची कर्जमाफी होणार आहे. यासाठी आता टोटल छत्तीस जिल्ह्यामधील वीस जिल्हे पात्र ठरवण्यात येणार असल्याची माहिती येणार आहे. वीस जिल्ह्यातील तुमचा जिल्हा आहे का? सर्व शेतकऱ्यांनी लक्ष देऊन बघा. वीस जिल्ह्याची यादी आता समोर आली आहे, तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे या वीस जिल्ह्यातील यादीमध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुमचं दोन ते तीन लाखपर्यंत सरसकट वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे कर्ज आता माफ होणार आहे. त्यामुळे तुमचा जिल्हा या यादीमध्ये असणार आहे का? सर्व शेतकऱ्यांनी लक्ष देऊन बघा. पण त्याआधी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे काय म्हणाले आहे हे बघा. शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा आमचा संकल्प होता. कर्जमाफीचा आम्हाला केंद्राकडून निधी मिळाला आहे. शेतकऱ्यांना मी ऑलरेडी मोफत वीज दिलेली आहे. आता शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करत आहोत. त्यामुळे या वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, थकीत कर्जदार शेतकऱ्यांची संख्या जर तुम्ही पाहिली असेल तर ते ऐकून नव्वद लाखाच्या आसपास शेतकरी आहे जे आहे त्यांची दोन ते तीन लाख रुपयेपर्यंतची कर्ज आहे आता सरकारकडून माफ होणार आहे. निवडणुकीच्या आधी त्यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, तर त्यांनी सर्व शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होते की तुमचं दोन ते तीन लाखपर्यंत जे कर्ज आहे ते सरसकट कर्ज माफ होणार आहे. ते आव्हान आता पूर्ण होणार आहे. येणाऱ्या चोवीस तासाच्या आतमध्ये वीस जिल्ह्यातील सर्वांना शेतकऱ्यांचे दोन ते तीन लाख रुपयेपर्यंतचं कर्ज माफ होणार आहे अशी मोठी घोषणा करण्यात आली आहे. त्यामुळे आता चोवीस तासाच्या आतमध्ये तुमचं कर्ज माफ होणार आहे. यासाठी वीस जिल्हे पा आता वीस जिल्हे पात्र ठरण्यात येणार आहे. तर या वीस जिल्ह्यातील तुमचा जिल्हा आहे का नक्की बघा. आता या वीस जिल्ह्यातील यादीसुद्धा शासनाने जाहीर केली आहे, ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी वाचून सांगणार आहे. जर तुमचा या वीस जिल्ह्याच्या यादीमध्ये असेल तर तुमचं कर्ज जे आहे ते माफ होणार आहे. सरसकट दोन ते तीन लाख रुपयेपर्यंत तुमचं सर्व कर्ज माफ होणार असल्याची माहिती येणार मिळाली आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा. तुमचा जिल्हा या यादीमध्ये आहे का, सर्वांनी लक्ष देऊन बघायचं आहे. तुम्हाला माहीतच असेल की निवडणुकीच्या आधी ज्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार होते, त्यावेळी निवडणुकीच्या आधी त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं आम्ही निवडून आल्यावर सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू आणि तसेच आता होत आहे. आता तुमचं चोवीस तासाच्या आतमध्ये तुमचं सर्व दोन ते तीन लाख रुपयेपर्यंत सरसकट वीस जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना आता तुम्हाला कर्ज माफ केलं जाणार आहे. यासाठी जिल्ह्यातील पात्र वीस जिल्ह्यातील ठरवण्यात येणार आहे. वीस जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा असणार आहे का, सर्व शेतकऱ्यांनी लक्ष देऊन बघा. आता जी यादी शासनाकडून जाहीर करण्यात आली आहे, आता या जिल्ह्यातील यादीमध्ये दोन ते तीन लाख रुपयेपर्यंतचे शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले जाणार आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या कर्जमाफीचा लाभ मिळवावा, तसेच जे शेतकरी कर्ज आहेत अशा शेतकऱ्यांना त्यांचा लाभ मिळावा म्हणून सरकारकडून आता प्रस्तावाचा विचार केला आहे. यामध्ये दोन ते तीन लाख रुपयेपर्यंतचे कर्जमाफी इथे चोवीस तासात केली जाणार आहे. आता यामध्ये ज्याचं उत्पन्न मोठ्या प्रमाणात आहे अशा शेतकऱ्यांना वगळण्यात येणार आहे. मग आता कोणते शेतकरी वगळण्यात येणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये दोन ते तीन लाख रुपयेपर्यंत कर्जमाफी होणार आहे याची डिटेल्समध्ये माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या वीस जिल्ह्यातील नावे सांगते. या वीस जिल्ह्यात जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला आता येत्या चोवीस तासामध्ये तुमचं दोन ते तीन लाख रुपयेपर्यंतचं कर्ज माफ होणार आहे. आता त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नियमित कर्ज भरण्याचे शेतकरी आहेत तर त्यांचा आत्मविश्वास कुठेतरी खचून आहे आणि कर्जमाफीमध्ये त्यांना काहीच फायदा झाला नाही असं वाटू नये म्हणून सरकार पंचवीस हजारपर्यंतचा बोनस मदत त्यांना जाहीर करणार असल्याची शक्यताही वर्तवली जात आहे. त्यामुळे हाच प्लॅन आता घेऊन विविध पक्षाच्या नेत्यांकडे सरकारचे प्रतिनिधी चंद्रकांत दादा पाटील किंवा संत मुख्यमंत्री असतील त्यांनी प्रस्ताव या सगळ्या नेत्यांकडे मांडलेला आहे. कुठेतरी यावरती सर्व पक्ष नेत्यांमध्ये सहमती ऐकत आहे आणि म्हणून तातडीने आज ही बैठक आता बोलवण्यात आली आहे. यामध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये बैठक झाली. याच्यातून हा निर्णय आता घेण्यात आला आहे की आता तुम्हाला चोवीस तासाच्या आतमध्ये जिल्ह्यातील दोन ते तीन लाख रुपयेपर्यंत सरसकट कर्जमाफ केलं जाणार असल्याची मोठी माहिती आता मिळत आहे. त्यामुळे वीस जिल्ह्यामधील तुमचा जिल्हा आहे का, सर्व शेतकऱ्यांनी लक्ष देऊन बघा. मी तुम्हाला वीस जिल्ह्याची यादी पुढे वाचून दाखवणार आहे. मग शेतकरी मित्रांनो, अजून एक महत्त्वाचे अपडेट म्हणजे आता सर्व शेतकऱ्यांची पात्रता सरकारकडून चेक केली जाणार आहे. मग यामध्ये पात्रता कोणकोणते असणार आहे ते बघा.
या पात्रतेमध्ये तुम्ही जर बसला तर तुम्हाला येत्या चोवीस तासाच्या आतमध्ये कर्जमाफी होणार आहे. तर तुम्हाला वीस जिल्ह्यातील राज्य सरकारने निवडले आहे, कोणकोणते जिल्हे असणार आहेत तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. त्या लिस्टमध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला आता ही कर्जमाफी होणार आहे. आता पात्रता यामध्ये असे ठेवले आहे की तुमचं सरकारी नोकरीमध्ये, तुमच्या घरातील सरकारी नोकरीमध्ये तुमचा मुलगा किंवा तुमची मुलगी नसावी किंवा वैयक्तिक शेतकरी सरकारी नोकरीत नसावा किंवा शेतकऱ्यांच्या घरामध्ये आई वडील जे कोणी असतील तर ते सरकारी पेन्शन घेत नसावे. जर असं असेल तर तुम्हाला सरकारकडून जिल्ह्यामधील दोन लाख रुपयाच्या आतमध्ये तुम्हाला सरसकट कर्जमाफी केली जाणार नाही, तरच तुम्हाला या कर्जमाफीचा फायदा होणार आहे असे स्पष्टपणे यामध्ये नमूद करण्यात आलं आहे. ते चोवीस तासाच्या आतमध्ये वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आहे. याचा उपमुख्यमंत्री आहेत ते एकनाथ शिंदे आणि आपले मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस, या दोघांनी पण आहे की आता तुम्हाला कर्जमाफी होणार आहे. ते आता वीस जिल्ह्यातील सरसकट दोन लाख रुपयाच्या आतमध्ये तुम्हाला काही कर्जमाफी होणार आहे. त्यामुळे वीस जिल्ह्यामधील तुमचा जिल्हा आहे का सर्व शेतकऱ्यांनी लक्ष देऊन बघा. आता राज्य शासनाकडून लिस्ट सुद्धा आली आहे. टोटल वीस जिल्ह्याची लिस्ट तुम्हाला मी सांगते. जर तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमचा हा जिल्हा असेल तर तुम्हाला ते कर्जमाफीचा फायदा होणार आहे. इथे चोवीस तासाच्या आतमध्ये महाराष्ट्र चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली आहे की तुम्हाला आता कर्जमाफ जे काही असेल तर ती जाहीर झालं आहे. टोटल वीस जिल्ह्याची लिस्ट तुम्हाला मी सांगते. जर बीड जिल्ह्यातील या तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला तयार कर्जमाफीचा फायदा होणार आहे येत्या चोवीस तासाच्या आतमध्ये. आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ही घोषणा करत आहे आणि तुम्हाला चोवीस तासाच्या आतमध्ये ही कर्जमाफी जाहीर घोषणा होईल. त्यानंतर तुमचं सर्व कर्जमाफ होईल. आता बघा, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अजून एक सूचना आलेली आहे ते सांगते. त्यानंतर लगेचच तुम्हाला वीस जिल्ह्याची नावे सांगते ज्या जिल्ह्यामध्ये सरसकट कर्जमाफ होणार आहे. त्यावेळेस जिल्ह्याची नावे सांगते. त्याआधी एक विषय सरकारकडून महत्त्वाचे अपडेट काय आहे बघा. आता कर्जमाफीविषयी एक महत्त्वाची अपडेट सरकारकडून आली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कर्जमाफी होण्याच्या अगोदर शेतकऱ्यांना ही गोष्ट माहिती होणं अतिशय गरजेचं आहे. जर ही गोष्ट तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हाला शेत शेजारच्या शेतकऱ्यांचे कर्जमाफ होईल, परंतु तुमचं कर्जमाफ होणार नाही. त्यामुळे सर्व माहिती व्यवस्थित बघा, लक्षपूर्वक बघा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना या सांगितलेल्या माहितीमधून लाभ मिळेल. तर बघा, बऱ्याच शेतकऱ्यांना आता येत्या चोवीस तासाचे दोन ते तीन लाख रुपयेपर्यंत सरसकट कर्जमाफ होणार आहे, तर ते तुम्हाला कर्जमाफ होणारच आहे. परंतु एक वेगळी अपडेट सरकारकडून शेतकऱ्यांसाठी आली आहे. बघा कोणते अपडेट आले आहे. आता अनेक शेतकऱ्यांना सरकार कर्जमाफ करून म्हणून मागील दोन ते तीन वर्षामध्ये बँकेकडून खूप मोठे कर्ज घेतले असेल. आता बघा, यामध्ये अनेक शेतकरी असेल पण आढळून आले आहेत की सरकारकडून शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणार नाही. म्हणून त्यांनी चालू वर्षाचे पूर्ण कर्ज हे बँकेला परतफेड केला असेल तर अशा सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ होण्याच्या अगोदर काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणे योग्य ठरेल. अतिशय महत्त्वाचे अपडेट आले आहे, बघा कुठेही जाऊ नका. तुम्हाला बीड जिल्ह्याच्या आधी मी सांगणार आहे, तर या वीस जिल्ह्याची नावे सांगणार आहे. तर बघा, याच्या आधी असं झालं आहे की बँकेकडून शेतकऱ्यांना नोटीस येत आहे. या नोटीसमध्ये सांगितलं जातं की शेतकऱ्यांना आपल्या घेतलेल्या कर्ज बँकेला परतफेड करा किंवा ते रिन्यू करा असं त्या नोटीसमध्ये सांगितलं जात आहे. कारण कर्जमाफी होण्या अगोदर बँकेकडून अशा प्रकारच्या नोटीस आता पाठवले जातात. शेतकऱ्यांना एक प्रकारचा हा प्रेशर निर्माण झाला आहे. या प्रेशरमध्ये बरेच शेतकरी आपल्या कर्ज बँकेला परतफेड करत आहेत किंवा ते रिन्यू करत आहेत. याचा फायदा फक्त राज्य शासनाला होतो, कारण त्यांना कर्जमाफी करण्याचा आकडा जो आहे तो कमी होता. आता बरेच शेतकरी आपण हा व्हिडिओ पाहत असतील, त्यामुळे तुम्हाला जर बँकेकडून कोणतीही नोटीस आली तर अजिबात कर्ज ते भरू नका. त्यामुळे जर तुमचं कर्ज वकीत असेल तर ते म्हणजे थकीत असेल तर त्या तीन ते चार गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. तेव्हा त्यातील पहिली गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला कर्ज परतफेड तुम्हाला करायचं नाही. तर तुम्हाला कोणत्याही बँकेकडून शेतकऱ्यांना नोटीस येत असेल तर त्याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं नाही, दुर्लक्ष करायचं आहे. तर लक्षात ठेवा की ही होती सरकारकडून सगळ्यात मोठी अपडेट. सर्व शेतकऱ्यांनी लक्ष देऊन बघा की आता तुम्हाला वीस जिल्हे असणार आहेत. या जिल्ह्यामध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला येत्या चोवीस तासाच्या आतमध्ये तुमचं कर्ज माफ होणार आहे. त्यातील पहिला जिल्हा म्हणजे पालघर आहे, दुसरा जिल्हा सिंधुदुर्ग आहे, तिसऱ्या जिल्ह्यामध्ये रायगड आहे, चौथा जिल्हा म्हणजे नाशिक आहे, पाचवा जिल्हा म्हणजे जळगाव आहे, तर सातवा सहावा जिल्हा आहे रत्नागिरी, सातवा जिल्हा आहे धुळे, जिल्हा आहे अहमदनगर, नववा जिल्हा आहे नंदुरबार, दहावा जिल्हा आहे पुणे, अकरावा जिल्हा आहे कोल्हापूर, बारामती जिल्हा आहे परतना सोलापूर जिल्हा, तेरावा जिल्हा जालना, चौदावा जिल्हा आहे सातारा, पंधरावा जिल्हा आहे नागपूर, सोळावा जिल्हा आहे वर्धा, सतरावा जिल्हा आहे भंडारा, परत अठरावा जिल्हा एकोणीसावा जिल्हा आहे चंद्रपूर, विसावा जिल्हा आहे म्हणजे तो गडचिरोली. आता बघा, या वीस जिल्ह्यातील तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला कर्जमाफ होणार आहे. जे सोळा जिल्हे राहिले आहेत, आता टोटल छत्तीस जिल्ह्यामधील वीस जिल्हे सांगितले आहेत, तर या सोळा जिल्ह्याची नावे या लिस्टमध्ये नाहीत आणि थोडं थांबायचं आहे. येणाऱ्या आठवड्यात सोळा जिल्ह्याची यादी येणार आहे. त्यांना पण येणाऱ्या आठवड्यामध्ये सर्व दोन ते तीन लाख रुपयाचे आतमध्ये कर्ज माफ होणार असल्याची अशा प्रकारे छत्तीस जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी सर्वांचे कर्ज कर्जमाफ हे होणार आहे, कारण स्वतः हे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी मित्रांनी थोडं थांबा, सगळ्यांची कर्जमाफी होणार आहे. तर मित्रांनो, तेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.